आषाढी वारीला जाताना ती वाटे नागमोडी, आषाढी वारीला जाताना ती वाटे नागमोडी. पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी. आषाढी वारीला जाताना ती वाटे नागमोडी, आषाढी वारीला जाताना ती वाटे नागमोडी. पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी. बघाया माझ्या विठूचा सोहळा, या बाया साऱ्या झाल्यात गोळा, आया बाया साऱ्या झाल्यात गोळा. बघाया माझ्या विठूचा सोहळा, या बाया साऱ्या झाल्यात जमा, आया बाया साऱ्या झाल्यात जमा. डोईवर तुळस कानात घालून बुगडी, डोईवर तुळस कानात घालून बुगडी. पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी. आषाढी वारीला जाताना ती वाटे नागमोडी, आषाढी वारीला जाताना ती वाटे नागमोडी. पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी. पिवळा झेंडा फडकविला, घोड्याच्या रिंगणाची आगाध लीला, घोड्याच्या रिंगणाची आगाध लीला. पिवळा झेंडा फडकविला, घोड्याच्या रिंगणाची आगाध लीला, घोड्याच्या रिंगणाची आगाध लीला. हातात पताका खांद्यावर घेऊन घोंगडी, हातात पताका खांद्यावर घेऊन घोंगडी. पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी. आषाढी वारीला जाताना ती वाटे नागमोडी, आषाढी वारीला जाताना ती वाटे नागमोडी.
पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी. पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी. पालखी दिंडीच्या वाटा वाटांनी खेळ मांडिलाय भक्तजनांनी. खेळ मांडिलाय भक्तजनांनी. पालखी दिंडीच्या वाटा वाटांनी खेळ मांडिलाय भक्तजनांनी. खेळ मांडिलाय भक्तजनांनी. चिपळी हातात आनंदी नाचत रांगडी. चिपळी हातात आनंदी नाचत रांगडी. पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी. पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी. आषाढी वारीला जाताना ती वाट नागमोडी. आषाढी वारीला जाताना ती वाट नागमोडी. पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी. पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी. दिंडोर सारा भक्ताने भरलं, जणू ते स्वर्ग खाली उतरलं. जणू ते स्वर्ग खाली उतरलं. दिंडोर सारा भक्ताने भरलं, जणू ते स्वर्ग खाली उतरलं. जणू ते स्वर्ग खाली उतरलं. विठू नामाची भक्ताला लागली या गोडी. विठू नामाची भक्ताला लागली या गोडी. विठू नामाची भक्ताला लागली या गोडी. पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी. पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी. आषाढी वारीला जाताना ती वाट नागमोडी. आषाढी वारीला जाताना ती वाट नागमोडी. पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी. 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 धन्यवाद माऊली. जय हरी विठ्ठल.